तसेच गांधीनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे अद्यवत असे सोळा असणी भव्य दिव्य असे शौचालय तसेच जुना भिंडीपाडा परिसरातील रहिवासनासाठी अनेक छोटे खाली कार्यक्रमासाठी उपयुक्त असे मजली भव्य दिव्य समाज मंदिर आदी विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर बालाजी केणीकर तसेच माजी उपनगर अध्यक्ष अब्दुल बेशक यांच्या शुभ हस्ते लोकार्पण संपन्न सिद्धार्थनगर गांधीनगर तसेच जुना भेंडीपाडा परिसरातील अनेक नागरिकांकडून स्थानिक माजी नगरसेवक तथा माजी उपनगर अध्यक्ष अब्दुल बेशक यांचे विशेष आभार आकाश बाबर मोहिनी दुर्गे अश्विनी कांबळे छाया जाधव राजनवामा मामा व्यंकटेश बॉस्को कन्नादास राजेश चव्हाण गणेश असे वय तर अनेक मान्यवर तसेच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते तथा स्थानिक नागरिकांची विशेष उपस्थिती गत सहा वर्षांपासून प्रशासकीय राजवट असताना देखील माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुल बैशेख यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित माजी स्थानिक नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून सदर परिसरातील नागरिकांसाठी मूलभूत नागरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता ट्वेंटी फोर बाय सेव्हन अवेलेबल असणाऱ्या तसेच अहोरात्र प्रयत्नशील असणारे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बशीख यांच्या नेतृत्वात अनेक लोकप्रतिनिधी आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भरघोस बाताने निवडून येतील असा विश्वास आमदार डॉक्टर बालाजी यांच्या माध्यमातून व्यक्त गोत अनेक दशकांपासून शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकरण राजकारण या मूलभूत अनुषंगाने गांधीनगर स्वामीनगर शास्त्रीनगर जुना भिंडीपाडा तसेच कैलासनगर परिसरातील केलेल्या अनेक विकास कामांच्या जोरावर सुज्ञ जनता स्थानिक नागरिकांच्या आशीर्वादाने विजय निश्चित माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बैशिक यांची भावनिक प्रतिक्रिया माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुल बेशिक यांच्या पालिका प्रशासनाकडील गांधीनगर मागणीच्या अनुषंगाने आमदार डॉक्टर बालाजी यांच्या सहकार्यपूर्ण आमदार निधी अंतर्गत गांधीनगर येथे भव्य दिव्य अशा सर्व सुखसुविधांनी अद्ययावत असे सोळा असले दोन मजली स्वच्छता गृहाचे काम पूर्ण असून त्याच अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बैशेख यांच्या विशेष पुढाकाराने तसेच आमदार डॉक्टर बालाजी गेडे यांच्या शुभ हस्ते सदर गांधीनगर येथील भव्य दिव्य शौचालयाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला सदर लोकार्पण सोहळ्याला गांधीनगर परिसरातील असंख्य माता भगिनी तसेच स्थानिक नागरिक आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली सदर लोकार्पण सोहळ्याला आकाश बाबर मोहिनी दुर्गे अश्विनी कांबळे छाया जाधव राजन मामा व्यंकटेश बॉस्को राजेश चौहान अशा वेळी शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी तसेच तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली सदर लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहणाऱ्या अनेक स्थानिक नागरिकांनी गांधीनगर परिसरातील रहिवाशांच्या मागणीच्या अनुषंगाने सदर अत्यावश्यक अशा शौचालय उपलब्धतेच्या अनुषंगाने स्थानिक माजी नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष अब्दुल रशीक यांचे विशेष आभार मानले तसेच प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुल यांच्या माध्यमातून सदर अंतर्गत विकास जोरावर, अनेक असा आशावाद देखील आमदार डॉक्टर बालाजी गिणकर यांनी व्यक्त केला तसेच जुन्या भेंडीपाडा परिसरांतर्गत सदर प्रभागातील नागरिकांसाठी छोटेखाने कार्यक्रम तसेच प्रशिक्षण शिबिरे अशा इतर अनेक बाबींसाठी उपयुक्त असे भव्य दिव्य दुपासणी समाज मंदिराचे लोकार्पण देखील आमदार डॉक्टर बालाजी केडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज भाई आज विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले आमदार साहेब बरोबर आहेत आणि आमदार साहेबांच्या हस्ते अनेक विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलेलं काय सांगा आज आमदार डॉक्टर विधानसभा आपण हे सर्व ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे विकास कामं केली होती त्याचा लोकार्पण केलेलं आहे त्यामध्ये सिद्धार्थनगर येथे समाज मंदिर आहे त्या तिथं महिलांसाठी विविध उद्योग ट्रेनिंग प्रोग्राम चालू आहे दुसरा गांधीनगरमध्ये चौदा सीटचं शौचालय बांधण्यात आलं होतं त्यासाठी निधी शासनाने माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून दिली होती तो शौचालयाचं सा मनातपासून लोकार्पण झाला उद्यापासून ते सुरुवात होणार आहे आणि इथं हा जुना विवाडा विभागामध्ये हा फार एक असं अडगळीतला हा जामीन पडलेली होती इथं कचरा होता अतिक्रमण होता या सर्वांना हटवून इथं एक सुंदरसा जी प्लस वनचा समाज मंदिर बांधलेलं आहे जे इथं छोटे छोटे जे कार्यक्रम आहे त्या सर्वांना त्याचा यूज होतो वापरण्यामध्ये आहे आणि इथं छोटेसे आपले घर घरगुती कार्यक्रम छोटे लग्न सामाजिक कामासाठी या सामाजिक उपयोगचा वाढदिवस हे सर्व इथं होतात आहे तिथं या जुना पिढी पाड्याच्या लोकांना याचा फार मोठा फायदा होत आहे या प्रकारेच आता स्वामीनाथमध्येही काही जागा आहे आपली तिकडे एक तमिळ शाळा आहे त्या तमिळ शाळेच्या ठिकाणी त्या आता शाळा शिफ्ट झाली लोकल बोर्डला एवढी मोठी शाळा केली जुन्या ठिकाणी आम्ही तिकडे जिम आणि स्टडी सेंटर बांधणार आहे स्वामीनाथ वर्षापाडामध्ये लहान मुलांसाठी आपलं बालवाडीचे कार्यक्रम काम घेतणार आहे हे सर्व विकासाची कामं शिवसेनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेब माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि माननीय आमदार असे डॉक्टर बाळाजी साहेब यांना मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे आज या सर्वांचं सर लोकार्पण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनता आपल्या पाठीशी उभी राहणार आहे हा विश्वास आहे धन्यवाद जय हिंद जय महाराज आपल्या या विभागाच्या कार्यक्रमात त्यांच्या माध्यमातून स्वामीनगर असतील जुना भिंडीवाडा असेल या ठिकाणी विविध जे लोकउपयोगी वस्तू आहेत त्या ज्या ठिकाणी समाज मंदिर आहे त्या त्या समाज मंदिरामध्ये आज ब्युटी पार्लरसारखा चांगला कोर्स जो वगैरे महिलांसाठी पदगटाच्या महिलांसाठी चालू आहे त्याचप्रमाणे चौदा शिक्षक शौचालय या ठिकाणी त्या लोकार्पण या ठिकाणी झालं त्यांना खूप दिवसाची मागणी होती अब्दुलबाईच्या पाठीशी पण होते आमच्याही पाठीशी जे लोक मागणी मागणी होती आज तेही पूर्ण करण्यात आले आणि जुनं भिंडीवाड्यामध्ये खूप दिवसापासून ते या ठिकाणी मागणी होती की आम्हाला एक छोटंसं समाज मंदिर हवं आज तेही त्याचंही ते ते लोकार्पण आज या ठिकाणी झालेलं आहे त्या सर्व लोक आहेत ज्यांना छोटेसे गर्दीचे जे काही कार्यक्रम असतात जागा कमी पडते त्या त्या ठिकाणी छोटासा वाढदिवस असेल किंवा छोटेसे सांस्कृतिक कार्यक्रम असतील महिलांचे काही कार्यक्रम तर या ठिकाणी होत आहेत आणि करण्यासाठी आज या ठिकाणी मोबाईलच्या मा माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत त्याचेही लोक आर्पण या ठिकाणी झालेले आहेत असंच काम सर्वसामान्य गोरगरिबांच्या सर्व स्वामीनगरमध्ये लोकांना ते अनेक वर्षापासून काम करतात आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या पाठीशी सर्वजण सर्व स्वामीनगरची जनता असते पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की एक मोठी वस्तू जे शाळा आम्ही ज्या ठिकाणी केलेल्या त्या ठिकाणी आमच्या वेगवेगळी वस्तीमधील जे बहुउद्देशीय शाळा म्हणतो आपण की बाबा असतील तेलुगू असतील तमिळ असतील त्यांना एकत्र करून ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जीडी शाळा होती त्या ठिकाणीही स्टडी सेंटर जेणेकरून या विभागातील मुलांना त्या ठिकाणी अभ्यास करायला मिळेल वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी मिळेल असे विविध कार्यक्रम प्रोग्राम त्यांनी असलेला आहे तुम्ही ते येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत असंच त्यांच्या पाठीशी लोकं असणाऱ्या त्यात तुम्ही बघितलं असाल सर्वांकडून शुभेच्छाचा वरसा अब्दुलबाईला असतोच आणि पुन्हा एकदा मी सर्वांना एक विनंती करतो सर्व विभागातील नागरिकांना येणाऱ्या काळामध्ये अब्दुलबाई आणि त्यांचे काही जे सहकार्य असतील त्यांना भरभरून मतदान करा आणि पुन्हा एकदा निवडून घेऊन आपल्या ज्या समस्या असतील सोडवण्याचा प्रयत्न करू जय हिंद जय महाराष्ट्र जय गुरुस्त